अगदी छान दोन आमचे लहान लहान लेकरं पंजा लढवण्याच्या शर्यतीमध्ये दोघे तयार आहेत. एक आहे अमित देवेंद्र शेंडे, इयत्ता चौथी, आणि दुसरा आहे युगल गुलछंद फुलबांधे. दोन्ही खेळाडू आहेत, दोघेही कॅटिलिक बॉडीचे आहेत, किडकिडीत, पण ताकद जरा दोघांनाही जास्त आहे. बघूया की दोघांचा चुरशीचा सामना हा कसा होतो आणि कोण जिंकतो. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली येथील दोन होतकरू विद्यार्थी, खेळाडू विद्यार्थी, होतकरू म्हणण्यापेक्षा आहे ना रे, दोघेही खेळाडू, दोघेही खो खोचे प्लेयर, जबरदस्त प्लेयर आहे ना. त्यांचा सामना पण कसा होतो, मस्त होतो ना. ओके, बघूया कोण जिंकतो. Take a position. थांबा, अजून म्हणायचं आहे मी. हां, दोघेही सरळ ठेवा रे त्यांचे हात, सरळ हात तुम्ही ठेवू शकता खाली दोन्ही बाजूला दोन, हरकत नाही, पण हात उचलायचा नाही. हा, आणि दोघे तयार. चला, चेअरिंग करायला आमचे विद्यार्थी आहेतच. One two three start. Amit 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 Amit. लगा बेटा अमित, टाक हे मागे हात ठेवू नको, हात ठेवू नको, हलवायचं नाही, चालते, उचलायचं नाही फक्त. शाबास, लगाव ताकद, कमान. जय बजरंग बली की, बजरंग बली की. ए फक्त युगलला युगलाच म्हणता का, अमित म्हणा ना. दोघे अगदी दोघे बिलकुल मस्त, जबरदस्त. ताकद लागत आहे की नाही लागत आहे? लगाव ताकद, कमान. अमित अमित अमित.
अच्छा, बढिया बढिया, काही हरकत नाही. चला, कोण विनर आहे? युगल. युगलचं अभिनंदन करा.